जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बखर कथा. कथा त्र्याऐंशी. रामकृष्ण बुवा माटे. एक रामकृष्ण बुवा माटे उपनावाचे गृहस्थ अक्कलकोटास गेले होते. त्यांनी श्रींचे दर्शन घेऊन श्रींपुढे कीर्तन केले. त्यात अभिमान धारण करून वेदांत निरूपण करून महाराजांचे यथेच्छ आचरणाबद्दल खुबीने टोचून बोलू लागले. ते म्हणाले, एवढे अवतारी शंकराचार्य ते सुद्धा लोकसंग्रहाकरिता वर्णाश्रम धर्माप्रमाणे कर्म करीत असत. असे माटेबुवांचे भाषण ऐकून महाराज म्हणाले, त्यावेळी तुम्ही कोठे होता? दुकानदारी करून द्रव्याची पिशवी भरणे आणि मनपूर्वक वर्तन ठेवणे हा परमार्थ किंवा काय?
बुवांना थोडा पश्चाताप झाला. कीर्तन आटोपल्यावर ते खाली बसले. तेव्हा समर्थांजवळ एक महाविद्वान असून मोठे अनुभवी सत्पुरुष बसले होते. त्यांनी बुवांची खात्री करून महाराजांचे विषयी बुवांचे मनात असलेले द्वैत निरसन करून ते म्हणाले, आपण विद्वान आहात. सातारा जिल्ह्याकडील असून पुण्यास सोमेश्वराचे मंदिरात पुराण सांगत असता. आपले गुरु अनगावकर वाडकर बुवा मी स्वतः पाहिलेले आहेत. ते थोर सत्पुरुष असून फार निराभिमानी होते. तुम्हीही उत्तम आहात, परंतु पूर्ण ब्रह्म सनातन श्री स्वामी दत्तरूपाने अवतीर्ण झालेले आहेत. त्यांची योग्यता आपण जरी चार वेद सहा शास्त्रे मुखोद्गत केली आणि बहुत तपश्चर्या केली तथापि कोणतेही जन्मात स्वप्नात देखील यावयाची नाही. मग प्रत्यक्ष कोठून येणार? तर अशा पुराण पुरुषोत्तमासमोर अभिमानाने व द्वैत बुद्धीने भाषण करणे हे केवढे साहस आहे. वास्तविक पारमार्थ्यास स्थितीला असे शब्द शोभत नाहीत. याप्रमाणे संन्यासी महाराजांचे भाषण ऐकून माटेबुवांस फार पश्चाताप झाला व आपणाकडून घोर पाप घडले असे त्यांना वाटले व त्यांनी संन्यासी बुवांचे पाय धरून मग श्री समर्थांस अनन्य भावाने शरणागत होऊन मी महाअपराधी आहे, क्षमा करावी वगैरे बहुत प्रकारे श्रींची प्रार्थना केली व दिवसेंदिवस श्रींचे चमत्कार पाहून त्यांचे प्रेम महाराजांचे चरणी वाढत गेले. पुढे प्रत्येक वर्षी आठ पंधरा दिवस महाराजां सानिध्य राहून नित्य कीर्तनरूपी सेवा ते करीत असत. बुवांनी एक वेळ अक्कलकोटास भागवताचा सप्ताह केला. तेव्हा सात दिवस एकसारखे महाराजांनी पुराण श्रवण केले. याप्रमाणे महाराज एकसारखे बसून पुराण श्रवण केल्याचे एवढेच उदाहरण आहे.
कोणी विद्वान गृहस्थ आले आहेत असे कोणी महाराजांजवळ सांगितल्यास विद्वान कसले गळे कापू आहेत असे महाराजांनी म्हणावे. एक वेळ माटेबुवांचा खास बागेत कीर्तनाचा थाट चालला होता. शेकडो लोक कीर्तनास बसले असून श्री स्वामी समर्थांस समोर उंच सिंहासनावर बसविले होते. बुवांनी निरूपण करता करता या भवसमुद्रातून कोणते चरण आम्हास पार करतील अशी उक्ती त्यांच्या मुखातून निघाली. त्यांचे उत्तर बुवांनी देण्यापूर्वीच श्री स्वामींनी आपला सव्य चरण खाली सोडला. त्यासरशी बुवा सद्गदित होऊन प्रेमळ अंतकरणाने उडी मारून धावत धावत श्री स्वामी महाराजांजवळ जाऊन श्रींचरण पोटाशी आवळून धरले व हेच चरण भवसमुद्रातून आपणास तारून नेण्यास समर्थ आहेत असे ते सर्व श्रोत्यांस सांगत आहेत. तोच महाराजांनी दुसरा पाय खाली सोडला. तो बाळप्पा सेवेकरी याने आपल्या पोटाशी धरला. त्यावेळी सर्वांच्या नेत्रांतून अश्रुपात पडू लागले. याप्रमाणे स्वामी महाराजांची कृपा माटेबुवांवर झाली. कथा चौऱ्याऐंशी. अहमदनगरातील एक ब्राह्मण. अहमदनगरातील कोणी एक ब्राह्मण सहकुटुंब स्वामी महाराजांचे दर्शनास आला होता. श्री गुरूंचे दर्शन प्रेमपूर्वक घेऊन त्याने विनंती केली की माझी गरिबाची दया येऊन पुडी मान्य करावी. भजी, कडबोळी, क्षिप्रा, आमटी करा म्हणजे पोट भरेल अशी स्वामींची आज्ञा होताच ब्राह्मणाने गणपतराव सेवेकरी यांस पदार्थांची माहिती विचारली आणि लगेच दुसरे दिवशी स्वस्त्रीकडून पूर्णावरणाचा स्वयंपाक उत्तम रीतीने करविला. पूर्व दिवशी सायंकाळी महाराजांचे कित्येक सेवेकरी व गावातील काही मंडळींस आमंत्रण केले होते. दुसऱ्या दिवशी प्रातकाळी भोजनाविषयी श्रींची प्रार्थना केली. सर्व मंडळी दोन प्रहरी भोजनास आली. नंतर ब्राह्मण लगबगीने महाराजांस बोलविण्यासाठी गेला. त्यावेळी दीनानाथ सद्गुरू स्वामी महाराज घोड्यांच्या पागेत ओट्यावर बसले होते. ब्राह्मणाने शुद्ध भक्तीने महाराजांस साष्टांग नमस्कार करून भोजनास चलावे अशी प्रार्थना केली.
तेव्हा दत्त दिगंबर स्वामी महाराज हसत हसत म्हणाले, सगळ्यांचे पोट भरले म्हणजे आमचे पोट भरेल. जा, आनंदाने भटांस जेवू घाल, आता माती चिवडू नकोस. असे अनुग्रह वचन ब्राह्मणाने दीनपणे मान्य करून ब्राह्मण भोजन स्वस्थपणे आपल्या बिऱ्हाडी येऊन केले. सर्व मंडळी भोजन करून यथास्थित पोटभर जेवली आणि तांबूल चर्वण करीत स्वगृहास परतली. त्यानंतर त्या भाविक ब्राह्मणाने श्री समर्थांचे एक पात्र व आपले आणि स्त्रीचे एक पात्र अशी सर्व पदार्थमय तीन पात्रे वाढून वेगळी ठेवली आणि बाकीचे अन्न रोगी वगैरे सर्व सेवेकऱ्यांस यथासांग दिली. त्यावेळी दुसरे देशचे दोन ब्राह्मण येऊन भोजन कोठे मिळेल असा शोध करून थकून तेथे आले. त्यांचा जीव अन्नार्थ अगदी व्याकुळ झाला होता. त्यांनी त्यांना स्वतः स्नान घालून त्यांचे पूजन करून आपले व स्त्रीचे वाढलेले पात्र त्या उभयता ब्राह्मणांस त्यांनी एकेकाला दिले. मग ब्राह्मणांनी आनंदित होऊन आणखी अन्न मागितले. तेव्हा ब्राह्मण व त्याची स्त्री विचार करू लागली की आता काय करावे, फक्त एक यतिराजांचे पात्र आहे व त्यांचे आज्ञेवरून त्यांचे करिताच हे पदार्थ तयार केले आहेत. या आलेल्या ब्राह्मणास क्षिप्रा पुष्कळ वाढली, तरीही ते आणखी मागतात आपले प्रारब्ध. असे म्हणून महाराजांचे पात्रातील क्षिप्रा वगैरे सर्व पदार्थ घरात काही न ठेवता त्या दोन ब्राह्मणांस त्या उभयंतांनी तृप्ती होईपर्यंत वाढले. भोजनोत्तर स्वामी महाराजांचे दर्शनास सर्वजण गेले. सर्वांनी स्वामींचे दर्शन घेऊन हे सर्वजणे खाली पाटावर बसले. ब्राह्मणही स्वस्त्री वर्तमान दर्शनास गेला. स्वामी महाराज आपले पोटावर वरचेवर हात फिरवीत व तृप्तीचे ढेकर देत म्हणाले, का हो, आज क्षिप्रा चांगली झाली, परंतु वेलदोडे फार झाले. पुरणपोळी भजी आम्हास फार आवडली, परंतु कडबोळ्यात मिरच्यांनी भडका केला, तथापि स्वादिष्ट होती. आमटीची तर शाब्बास. असे ऐकून सर्वांस मोठे आश्चर्य वाटले व सर्वजण म्हणू लागले, महाराज तर भोजनास मुळीच गेले नसता महाराजांचे पोट कसे भरले?
त्यावेळी तेथे दोन सुधारक गृहस्थ बूट, स्टॉकिन्स, पाटलोन, कोट वगैरे पोशाख केलेले व नेत्रास चष्मे लावलेले, हातात दांडके घेतलेले सर्वांस विचारू लागले, स्वामी म्हणतात हे खरे आहे काय? मंडळी म्हणाली, आम्ही अनुभव घेतलाय, तुम्हास पाहिजे असेल तर तुम्हीही अनुभव करून खात्री करून घ्या. इतक्यात श्री स्वामी समर्थ, काय रे, तुम्हा दोघांना एकमेकांच्या बायकांजवळ निजत असता ही कर्म करून मादरचोदांनो नरकास जाऊ इच्छिता? हे स्वामींचे भाषण ऐकल्यावर ते दोघे निर्लज्ज मुकाट्याने चालते झाले. त्यांच्या स्त्रियांना मात्र पश्चाताप होऊन तशा कर्माबद्दल त्याच ठिकाणी त्यांनी शपथ वाहिली. असो. समाराधना करणारे गृहस्थास स्वामी महाराज म्हणाले की तुझी समाराधना यथासांग झाली. तुझे बिऱ्हाडी जाऊन कोनाड्यात पत्रावळीवर भजी वगैरे सरस्वतीने ठेवली आहेत, ती घेऊन ये. भाविक ब्राह्मणाची स्त्री म्हणाली, घरात अन्न वगैरे बिलकुल शिल्लक नाही. तेव्हा श्री गुरुदेव प्रभू म्हणाले, काय बोलतेस गे, तुझे घर भरलेले आहे. हे कल्याणरूप आशीर्वचन ऐकून उभयंता स्त्री पुरुष बिऱ्हाडी जाऊन पाहतात. तो पदार्थ कोनाड्यात पत्रावळीवर खचित दिसले. ते घेऊन फारच आनंदाने उभयंतांनी येऊन स्वामी समर्थांस ते खाऊ घातले. ब्राह्मण श्री समर्थचरणी कृतकृत्य होऊन स्तवन व नमन करून वारंवार म्हणाला की श्रीमुखातून आता माती चिवडू नको असा जो अनुग्रह मला झाला आहे, मी नित्य पार्थिव करीत असतो, ते करावे की न करावे याचे स्पष्टीकरण व्हावे. हे ऐकून स्वामी महाराज म्हणाले, पार्थिवाचे स्वरूप जाणून निष्काम कर्म करावे तर ईश्वर प्राप्ती नक्की होईल. जे कर्म करावे ते जाणून. हे अत्यंत हितकारक वचन ऐकून ते भाविक स्त्री पुरुषांस परम आनंद झाला व पुन्हा ब्राह्मणाने दुसरे दिवशी श्री समर्थांस नैवेद्य समर्पण करून प्रसाद घेतला. काही दिवस श्रीचरणी वास करून मग श्रींचा आशीर्वाद व आज्ञा घेऊन तो आपल्या कुटुंबासह घरी परत गेला.
कथा पंच्याऐंशी. डाळिंबाची गोष्ट आणि सुंदराबाईला शासन. एके दिवशी गणपतीचे मंदिरात पलंगावर श्रींची स्वा स्वारी बसली असता मुंबईचे लोक दर्शनाकरिता आले. त्यात एक व्यापाऱ्यास स्वामी महाराज रागे रागे म्हणाले, क्यों जी हमारा डालिम ला दो. असे ऐकताच तो मुंबईकर चकित झाला आणि म्हणाला, महाराज, मी आपणास एका कामासाठी नवस केला होता, त्याप्रमाणे माझे काम झाले म्हणून एक रुपयाची दोन डाळिंबे आणली होती, परंतु ती पाकिटात विसरून राहिली, क्षमा करावी. लगेच बिऱ्हाडी मनुष्य पाठवून ती डाळिंबे आणून महाराजांचे पुढ्यात त्याने ठेवली. ती डाळिंबे सुंदराबाईने घेऊन आपलेपाशी ठेवली. त्यातील एक डाळिंब घेऊन मुरगळून आपल्या नातवास तिने दिले व खाली पडलेल्या डाळिंबाचे दाणे महाराजांपुढे ठेवले. हे अमर्याद कर्म पाहून वामनबुवास व मराठे जातीचे रामदासी बुवांस फार क्रोध आला. वरचेवर अमर्यादा सुंदराबाईकडून होत गेल्यामुळे रामदासी बुवा आवेशाने तिला मारण्यास धावले. त्यांचे मार्गे वामनबुवाही चवताळून धावले. इतक्यात श्री गुरुस्वामी दोन्ही हात वर करून बोलले, हं हं अहं, थांब, उगीच बसा. शेतात काळे पांढरे पाखरे भिवविण्यासाठी करतात, त्यातले हे मडके पायपोस मारून काढून देऊ. हे श्रीमुखातील ऐश्वर्य शांतीचे वाक्य ऐकून वामनबुवा व रामदासी बुवा उगीच बसले. पुढे सहा महिन्यांचे आत सुंदराबाईचा अंमल नाहीसा झाला आणि स्वामी महाराजांनी एक दिवस पायपोस मारून तिला काढून लाविले. सुंदराबाईचा अंमल महाराजांजवळ काही दिवस इतका कडक होता की तिला व चोळप्पाला विचारल्याशिवाय सेवेकरी अगर दुसरे कोणी मंडळींनी काही करता कामा नये. स्वामी समर्थांची सेवाही बहुतेक सुंदराबाईच्याच मदतीने सेवेकरी यास करावी लागे. त्यासाठी आधी सुंदराबाईची परवानगी घ्यावी लागे. त्या सुंदराबाईस क्षणात इतका परकेपणा आला की तिने दूर बसावे.
कथा शहाऐंशी. बाईचा पोटदुखीचा परिहार. एके दिवशी श्री समर्थ अक्कलकोट येथे नव्या विहिरीचे कठड्यावर बसले होते. एक ब्राह्मणाची स्त्री दर्शनास आली. तिने स्वामींचे दर्शन घेऊन प्रार्थना केली की महाराज, मला पोट दुखण्याने फार बेजार केले आहे, तर ह्याला काही उपाय सांगावा. महाराज म्हणाले, तू ग झालीस म्हणजे तुझी पोटदुखी जाईल. पुढे तिचा नवरा काशी यात्रेस गेला असता तिकडे वारल्याचे पत्र आले आणि तेव्हा तिचा पोटशूळ गेला. कथा सत्याऐंशी. वेदांतीबाई. एके दिवशी काही बाया महाराजांचे दर्शनास आल्या होत्या. एक बाई दुसऱ्या बाईस सहज व्यावहारिक बोलता बोलता बोलली की वस्तू पंचपात्रात ठेवली आहे, ती घ्या. असे शब्द ऐकून महाराज केवळ बोधार्थ म्हणाले की पंचपात्रात वस्तू आहे, ती तुला तरी प्राप्त झाली आहे काय? प्राप्त झाली असल्यास वस्तूचे रूप यथार्थ सांग, म्हणजे घ्या म्हणतेस तर घेऊ. बायका पाया पडून हसू लागल्या. तेव्हा महाराजही हसत हसत पुन्हा त्या बाईस म्हणाले, वटवृक्षास भेट म्हणजे समजेल. अशी श्री समर्थांची आज्ञा होताच बाई वडाच्या झाडास भेटून आली आणि स्वामी महाराजांस विनंती करून सांगू लागली की पंचपात्र म्हणजे पंचमहाभूतात्मक देह, वस्तू म्हणजे आत्मा, अंतर्यामी सत्समागमरूपी वडाच्या झाडास भेटताच अनुभव आला आहे. श्रींचरणी नमन करताच महाराज आपले कृपेने मागील दुःखांचा परिहार झाला. मला स्वयंपाक देखील नीट करता येत नाही, मग भक्ती ज्ञान वगैरे मला कसे कळावे? जन्मोजन्मपर्यंत हटयोग राजयोग करतात त्यांना आणि उत्तम वेदांतशास्त्र ज्ञाते यांनाही वस्तू साक्षात्कार होणे दुर्लभ. मग आमच्यासारख्या चुलीपाशी बसून स्वयंपाक करणाऱ्या अज्ञानी बायांस अनंत जन्मात देखील ब्रह्मात्मैक्य अनुभूती मिळणे अतिकठीण नव्हे काय? तथापि माझ्या अल्पबुद्धीने असे वाटते की असार संसारातील सार वेदशास्त्रांचे परमरहस्य जे ते सत्पुरुषांच्या संगतीने तात्काळ प्राप्त होते.
मी स्व अनुभवाने सांगते. असे म्हणून काही दिवस श्रींची सेवा करून ती वेदांतीबाई आपले गावी पुन्हा गेली. कथा अठ्ठ्याऐंशी. वृद्ध माटेबाईस पुत्रलाभ. एकेवेळी श्री स्वामी समर्थांची स्वारी अक्कलकोटच्या खासबागेत सेवेकऱ्यांसोबत बसली होती. एक माटे उपनावाची मराठ्याची स्त्री पतीसह सेवेकरिता आली. उभयंता वृद्ध अवस्थेत असून संतान नसल्यामुळे काळजीत पडलेले दिसत होते. काही दिवस त्यांनी स्वामी महाराजांची सेवा केली. मग एके दिवशी महाराजांची प्रार्थना केली. मग महाराज म्हणाले, अगे घे कार्टा. असे म्हणून महाराजांनी तिच्या पदरात एक श्रीफळ टाकले. जवळ काही शहाणी मनुष्य होती. त्यांनी बाईस तुमचे वय किती आहे असे विचारताच ती साठ वर्षाचे असे म्हणू लागली. श्री समर्थ कृपेने एक वर्षाचे आतच या बाईस पुत्र झाला. ती बाई तळेगावची राहणारी असून मोठी सती होती. तिला महाराजांची कोणी गोष्ट सांगितली म्हणजे तिच्या डोळ्यातून पाणी वाहत असे. समर्थचरणी तिची अनन्य भक्ती होती. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.